आषाढी एकादशी निमित्त माननीय आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर व भास्करराव बेंगाळ यांनी भानखेडा येथे घेतले विठ्ठल रुक्माईचे दर्शन. हिंगोली जिल्ह्यातील भानखेडा येथे दरवर्षी दर्शनासाठी अनेक गावागावांमधून भानखेडा येथे दर्शनासाठी भाविक भक्त येतात व तसेच गावकऱ्यांकडून चहा पाण्याची व फराळाची सुद्धा व्यवस्था केली जाते. आज आषाढी एकादशी निमित्त भानखेडा येथे जाऊन माननीय आमदार भाऊराव पाटील गोरेगाव व विद्या शिक शक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ यांनी घेतले विठ्ठल रुक्माई यांचे दर्शन. यावेळी उपस्थित उत्तमराव पोले, अशोकराव वाडेकर, जगन्नाथ कोटकर, शंकर गव्हाणे, बंडू मस्के, ज्ञानेश्वर कोटकर, गोपीनाथ कोटकर, किसन गडदे, उमेश कोटकर, विजय जाधव, अविनाश कोरडे, केशवराव कापसे, पिंटू मस्के, रामप्रसाद कोटकर, संतोष कोटकर, मुन्ना मस्के इत्यादी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलसाठी हिंगोली जिल्ह्यावरून प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.